सूर्यमालेतील सूर्यापासूनचा चौथा ग्रह कोणता? सूर्यमालेतील सूर्यापासूनचा चौथा ग्रह कोणता? पर्याय आहे पर्याय ए शनी, बी पृथ्वी, सी मंगळ आणि डी युरेनस. आणि बरोबर पर्याय सी मंगळ. गुरु ग्रहास एकूण किती उपग्रह म्हणजे चंद्र आहेत? गुरु या ग्रहास एकूण किती उपग्रह म्हणजे चंद्र आहेत? पर्याय ए एक, बी एकही नाही, सी चौदा आणि डी त्रेसष्ट. आणि बरोबर पर्याय आहे डी त्रेसष्ट. कोणत्या ग्रहास तांबडा ग्रह असेही म्हणतात? कोणत्या ग्रहास तांबडा ग्रह असेही म्हणतात? पर्याय आहे पर्याय ए बुध, बी शुक्र, सी नेपच्यून आणि डी मंगळ. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी मंगळ. सूर्यमालेतील ग्रहामध्ये शनी हा सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? सूर्यमालेतील ग्रहामध्ये शनी हा सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? पर्याय ए दुसऱ्या, बी चौथ्या, सी सहाव्या आणि डी आठव्या. पर्याय सी सहाव्या. आयर्न ऑक्साईडमुळे कोणता ग्रह तांबड्या रंगाचा दिसून येतो? आयर्न ऑक्साईडमुळे कोणता ग्रह तांबड्या रंगाचा दिसून येतो? पर्याय ए मंगळ, बी शुक्र, सी शनी आणि डी नेपच्यून. पर्याय आहे ए मंगळ. गुरु हा ग्रह सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? गुरु हा ग्रह सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? पर्याय ए आठव्या, बी सातव्या, सी पाचव्या आणि डी सहाव्या.
आणि बरोबर पर्याय सी पाचव्या. मंगळ ग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर किती किलोमीटर आहे? मंगळ ग्रह हा सूर्यापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? पर्याय ए पंधरा कोटी किलोमीटर, बी तेवीस कोटी किलोमीटर, सी एकवीस कोटी किलोमीटर आणि डी सत्तावीस कोटी किलोमीटर. आणि बरोबर पर्याय आहे बी तेवीस कोटी किलोमीटर. कोणत्या ग्रहाची निर्मिती ही हायड्रोजन व हेलियम यापासून झाली आहे? कोणत्या ग्रहाची निर्मिती हायड्रोजन व हेलियम हेलियमपासून झाली आहे? ए शुक्र, बी गुरु, सी शनी आणि डी नेपच्यून. आणि बरोबर पर्याय आहे बी गुरु.